आजच्या काळात माणुसकी पूर्णपणे नाहीशा झाल्याच्या घटना आजूबाजूला पाहायला मिळतात. हल्ली लोक इतरांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात, पण त्यात संधी मिळाली तर फक्त स्वतःचा फायदा बघत राहतात. सध्या अशाच एका घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एका अपघातग्रस्त ड्रायव्हरसोबत लोकांनी काय केलं आहे ते पुढे पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ट्रकचा भीषण असा अपघात झाला असून ट्रक ड्रायव्हर गंभीर जखमी झाला आहे. यावेळी तो वेदनेनं विव्हळतोय, मात्र जमलेले लोक त्याला मदत करण्याऐवजी त्याचा मोबाईल आणि पैसे चोरताना दिसत आहेत. हा जखमी ड्रायव्हर मदतीसाठी विनवण्याही करताना दिसत आहे, मात्र कुणीही त्याच्या मदतीला आलं नाही. अशा प्रकारे माणुसकीची हत्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही संताप येईल. हा सगळा प्रकार पाहून माणसात आता माणुसकी शिल्लक राहिली की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. रस्ते अपघात ही देशातील चिंतेचा विषय बनत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे लोक वाहतुकीचे नियम पाळत नाहीत. यात अनेकदा रात्रीच्या वेळी भरधाव ट्रक अनेकदा अपघाताचे बळी ठरतात. आता हा व्हिडिओज पाहना, ज्यात समोर आलेला ट्रक थेट जाऊन रस्त्याच्या दुभाजकाला धडकतो. यावेळी उपस्थित लोक त्याला मदत करण्याऐवजी ट्रकमधील सामान आरामात चोरी करून नेत आहेत. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक लोक यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. काहींनी लोकांच्या वागण्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे, तर अनेकांनी हे फारच वाईट असल्याचे म्हटले आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.